नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत तिखट मिठाच्या कापण्या आणि त्याच्यासोबत दह्याची चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तरी ते आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यासोबतच आपल्याला एक वाटी बा ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. ज्वारीचं किंवा बाजरीचं घेतलं तरीही चालेल. अर्धी वाटी आपण डाळीचं पीठ घेतलेलं आहे, जे घरगुतीच पीठ आहे, जे आपण पिठल्यासाठी इथे वापरतो तेच. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. तर एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. छोटा एक चमचा आपल्याला हळद घालायचे, जे आपले मसाले डब्यामध्ये चमचा असते त्या चमच्याने घातलेले आहे हळद. धना पावडर घेतलेली आहे एक चमचा. आता घालायचे आपल्याला लाल तिखट, तेही आपल्या आवडीनुसार घालायचे, कारण आपण याच्यामध्ये हिरवी मिरची देखील घालणार आहोत. हिरवी मिरची घातल्यावर लाल तिखट नाही घातलं तरी चालेल. छोटा एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि ते हातावर चोळून घालायचं आहे, म्हणजे त्याचा वासही छान येतो. आता आपण इथे एक वाटण वाटून घेतलेलं आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिरं आहे याच्यामध्ये, ते मिक्सरवर असं जाडसर वाटून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहेत आपण याच्यामध्ये. आता हे पीठ सर्व मिक्स करून हे पीठ आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आपण दररोजच्या चपातीला पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, घट्ट असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे दहा मिनिट असंच ठेवून द्यायचं आहे. लगेच केलं तरी चालेल, पण आपण आता दह्याची चटणी करून घेणार आहोत. तरी ते फोडणीच्या पळीमध्ये तेल एक चमचा घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅस बंद करायचं आहे. जिरं घालायचं आहे थोडंसं त्याच्यामध्ये. आणि आपण जो मगाशी वाटण वाटण घेतलेलं आहे हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि जिरं, तेल चांगलं गरम आहे आणि आपण गॅसही बंद केलेला आहे. तर या गरम तेलामध्ये आपल्याला चांगले हलवून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर अशी हळद घालायची, म्हणजे चटणीला कलरही चांगला येतो आणि हिरवी अशी चटणी छान दिसते. तर हे बघा, छान हे मिक्स झालेलं आहे. आता आपण हे इथं फेटून घेतलेलं दही आहे, त्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे जे दही घेतलेलं आहे ते जास्त आंबटही नाही, आंबट नसलेलंच दही घ्यायचे, कारण आंबट जर दही असेल तर कापण्यांसोबत मग खावंसं वाटत नाही. आता आपल्याला याच्यात फोडणी करून घेतलेला तो ठेचा आहे हिरवी मिरचीचा, तो घालून घेतलेला आहे. तर हे बघा, आपली दह्याची चटणी देखील तयार झालेली आहे आणि ही कापण्यांसोबत खायला अगदी मस्त लागते. तर ही अशी चटणी तोंडी लावायला देखील केली तरीही छान लागते. तर आता आपण पीठ मळून घेतलेलं आहे, त्याची अशी चपाती लाटून घ्यायची.
तर चपातीसारखं एकदम पातळ असं लाटून घ्यायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तर या कापण्या प्रवासात घेऊन जाऊ शकता किंवा टिफिनसाठी मुलांनाही देऊ शकता. चार ते पाच दिवस चांगल्या राहतात या कापण्या. तर हे बघा, आपली चपाती पूर्ण आता लाटून झालेली आहे. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आपल्याला जो आवडेल आकार तो दिला तरी चालेल. या कापण्याला तिखट शंकरपाळ्या हेही म्हणतात. तर या कापण्या आषाढ महिन्यात केल्या जातात किंवा इतर वेळेससुद्धा केल्या जातात. तर छान लागतात आणि तोंडाची चव वाढवणारा पदार्थ आहे हा. तर गोड कापण्यांसोबत तिखट देखील कापण्या अशा केल्या जातात. तर हे बघा, मी इथे चौकोनी आकार दिलेला आहे, काही त्रिकोणी दिलेला आहे आणि आता हे आपल्याला तळून घ्यायचे. तर दुसरीकडे आपण तेल गरम करत ठेवलं होतं लोखंडी कढईमध्ये. तर आता तेलही छान गरम झालेलं आहे आणि आता आपण कापण्या तळून घेतोय. कापण्या तळताना गॅस एकदम मंदही ठेवायचा नाही आणि फास्टही ठेवायचा नाही, मध्यम आचेवर कापण्या तळून घ्यायच्यात, म्हणजे कापण्याला छान कलरही येतो. तर हे बघा, छान कापण्या फुगल्यात. तर आता आपण हे पलटी करून घेणार आहोत. हे नुसते जरी कापण्या खाल्ल्या तरीही छान लागतात, कारण ह्याच्यामध्ये देखील तिखट मीठ सर्व मसाला घातलेला असतो. तर हे बघा, ह्या कापण्या तळून झालेल्या आहेत आणि कलरही छान आलेला आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. आता याच प्रकारे आपण सर्व केलेल्या कापण्या तळून घेणार आहोत. एकदम कापण्या करून ठेवल्या आणि नंतर एकदमच तळल्या तरीही चालतं, कारण एकावर एक ठेवायचं नाही, मग अशा पसरून ठेवायच्या, नाहीतर चिटकतात. तर ह्या देखील कापण्या तळून झालेल्या आहेत आणि कलरही मस्त आलेला आहे. आता आपण ह्या काढून घेणार आहोत. तर याच प्रकारे आपण सर्व कापण्या तळून घेतलेल्या आहेत. कापण्या आणि दह्याची चटणी तयार आहे. जर तुम्हाला प्रवासात कापण्या घेऊन जायच्या असतील तर तुम्ही याच्यासोबत लसणाची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी घेऊन जाऊ शकता. तर हे आपल्याला घरी खाण्यासाठी दह्याची चटणी एकदम छान आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.